माहिती अधिकार कार्यकर्ते कृष्णा निकम यांचे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. वनविभाग नंदुरबार उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक कार्यालयासमोर कृष्णा निकम यांचे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. कृष्णा निकम, सामाजिक कार्यकर्ते, आज उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचे कारण असे आहे की नंदुरबार रोयो वन क्षेत्रपाल यांनी जाणून आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोयो वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेल्या रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर गुन्हा दाखल करावा. नंदुरबार रोयो वनक्षेत्रपाल यांच्याकडे माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत भांगडा, सोनपाडा नर्सरी व इतर कामाची माहिती मागितली होती, परंतु वनक्षेत्रपाल यांनी जाणून बुजून हेतुपुरस्सर माहिती देण्यास टाळाटाळ केली. म्हणून सहाय्यक वन संरक्षक अधिकारी प्रादेशिक व वन्यजीव यांच्याकडे प्रथम अपील दाखल केली असता प्रथम अपीलाय अधिकारी यांनी अर्जदार यांना विनामूल्य माहिती उपलब्ध करून देण्यात यावी असे आदेश दिले होते. तरी वनक्षेत्रपाल यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाला न जुमानता माहिती अधिकार कायद्याला केराची टोपली दाखवली. तसेच नंदुरबार रोयोमध्ये भांगडा सोनपाडा नियत क्षेत्रात अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला आहे, परंतु वन अधिकाऱ्यांनी बोगस बिले तयार करून भ्रष्टाचार केला आहे व ते बोगस बिलाचे रेकॉर्ड गायब करण्यात आले आहेत, म्हणून ती माहिती देण्यास वनक्षेत्रपाल तयार नाहीत. तरी या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी वेळोवेळी उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांना लेखी व तोंडी कळवले आहे, परंतु वन उपसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार हे या दोषी वन अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. म्हणून आज रोजी मी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलो आहे. तरी मला संपूर्ण माहिती न मिळाल्यास मी पुढील कायदेशीर पाऊल उचलणार आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.